हरित क्रांतीचे जनक कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याचे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या हस्ते लोकार्पण. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती. हरित क्रांतीचे जनक तथा महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या पूर्णाकृती पुतळा व परिसराचे सुशोभीकरण कामाचा लोकार्पण सोहळा आज केंद्रीय गृहमंत्री व सहकार मंत्री अमित शाह यांच्या हस्ते संपन्न झाला. या सोहळ्याप्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपस्थित होते. नांदेड शहरातील कैलासवासी वसंतराव नाईक चौक येथे पार पडलेल्या या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांच्यासह महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे, महिला व बालकल्याण राज्यमंत्री मेघना बोर्डीकर, खासदार अशोक चव्हाण, आमदार हेमंत पाटील, आमदार बालाजी कल्याणकर, बाबुराव कदम कोहळीकर, आमदार श्रीजया चव्हाण, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली, मनपा आयुक्त डॉक्टर महेश डोईफोडे आदींची उपस्थिती होती. वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याचे लोकार्पण झाल्याने समाजाच्या वतीने जल्लोष देखील साजरा करण्यात आला. अनेक वर्षापासूनचा प्रश्न मार्गी लागल्याने बंजारा समाजाने पुतळा परिसरात जल्लोष साजरा केला.
आज आमचं वसंतरावजी नाईक साहेब यांच्यावर प्रेम करणाऱ्या तमाम समाज बांधवाचं असेल किंवा सर्व समाज बांधवांची या ठिकाणी आनंदाचा आज दिवस आहे. आज इतका मोठा कार्यक्रम या ठिकाणी देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितजी शाह साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तुमचे आमचे सर्वांचे लाडके नेते, या नांदेड जिल्ह्याचे भाग्यविधाते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा सोहळा पार पडला आहे. खरंच आज आम्ही जे मागच्या 25 वर्षापासून काम करत होतो त्याचं आज आम्हाला फळ भेटलंय आणि येणाऱ्या 1 जुलै रोजी वसंतराव नाईक साहेबांची जयंती आहे, त्या जयंतीनिमित्त या ठिकाणी 1 लाख इतका बंजारा समाज संपूर्ण महाराष्ट्रामधून आम्ही जमवणार आहोत. म्हणून आजच आपल्याला 1 जुलैचं निमंत्रण या ठिकाणी देतो आणि आपल्या सर्वांचे मी ऋण व्यक्त करतो. जय हिंद, जय सेवालाल.
ताई, आज बंजारा समाजाच्या वतीने आनंद उत्सव साजरा करण्यात येत आहे, काय सांगाल?
आज हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांच्या पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे आणि या निमित्ताने जे समाज बांधव आले आहेत सर्व एकदम जल्लोषाने खुशीने म्हणजे नाचत आहेत आणि बरेच वर्षापासूनची जी प्रतीक्षा होती ती आज संपली आणि यासाठी सर्वांनी जी मेहनत घेतलेली आहे आणि सरकारने पण जे काही आम्हाला मदत केली त्या सगळ्यांचं आम्ही बंजारा समाजाकडून आणि महिला आघाडीकडून सगळ्यांचं मी त्यांना धन्यवाद देते, आभार व्यक्त करते.